बघू शकता मित्रांनो, आपण अनवर शेठ यांच्या दावणीवर आलेलो आहे. अनवर शेठ यांचे चिरंजीव शहबाज भाई खान हे आपल्याला संपूर्ण दावणीच्या बैलांच्या किमती दाखवणार आहे. तर शहबाज भाई नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
शहबाज भाई, किती जोड्या आणल्या आज दावणीला?
आज जोड्या आपल्याजवळ टोटल 40 ते 45 बैल आहे.
40 ते 45 बैल आहे.
आझाद बी आहे, बैल बी त्याच्यात सर्व माल भेटणार आहे आणि पोळ्याची ऑफर चालू आहे.
हा हा,
जोडी मागं 2000 रुपयाची आपण ऑफर देणार आहे आज.
जोडी मागं 2000ची ऑफर,
हो, आणि एकदम योग्य किमतीत आहे आज बैल.
एकदम योग्य किमतीत बैल द्यायचे,
हा, योग्य म्हणजे एकदम योग्य पोळ्याची ऑफर मध्ये आपण सगळे बैल आज योग्य किमतीत देणार आहे.
योग्य किमतीत द्यायचे.
फक्त शेतकऱ्यांनी मागावर ठेप्यावर व्यवहारच होईल आज.
हो, व्यवहारच आज होणार आहे.
हो, हे हा साधाती वासरू आहे.
सहा दाती, लकी लकी नाव आहे.
हो, लकी नाव आहे त्याचं. हो, याचे आपण 75,000 रुपये सांगतोय.
हा, 75,000 रुपये सांगतोय, 71,000 देऊन टाकू.
हा, 71ला देऊ, 70लाच देऊ. समोर गिरेक आल्यावर अजून व्यवहारामध्ये 100% कमी जास्त होणार आहे.
100% कमी जास्त करू.
हो, ही जोडी करदात आहे, पुऱ्या कामाची गॅरंटी, गरीब.
ही जोडी करदात आहे, गरीब आहे एकदम.
95,000ला ही जोड होईल. समोर गिरेक आल्यावर अजून कमी जास्त होईल.
95,000ला ही जोड देऊन समोर गिराईक आले हो.
1,05,000ची ही जोड आहे.
हिची किंमत 1,05,000.
दोन दोन दात वासर आहे.
दोन दोन दात वासरे.
हो, समोर गिरेक आल्यावर व्यवहारामध्ये 100% कमी.
जुपणीचा माल आहे का?
जुपणीचा माल आहे, टोटल माल जुपणीचा आहे.
हा हा हा.
हो, समोर गिरेक आल्यावर 100% कमी होईल.
काय द्या घ्यायचे ठॅप?
2-5 हजार रुपयाचा शेतकऱ्याचा मान आपण ठेवणार आहे.
हिचे काय होईल ठॅपेने?
1.5 सांगायचे, समोर गिरेक आले की व्यवहारामध्ये करतोच आपण कमी जास्त.
हा, व्यवहारामध्ये कमी जास्त करतोच आपण.
सांगायची किंमत आहे ती 1.5.
सांगायची किंमत आहे 1,05,000.
हो, अजून मोठ्या मापाचे टायरचे बैल बी आहे.
गरीब आहे एकदम.
मोठ्या मापाचे टायरचे बैल आहे.
मोठ्या मापाचे टायरचे बैल आहे.
80,000ला जोडी.
80,000 रुपयाला जोड आहे.
हा, ही 90,000, 90 सांगायची आहे जोडी. ही जोडीचे 90 सांगायचे.
त्या जोडीचे 90,000 रुपये सांगायची किंमत आहे.
टायर कामाच्यासाठी ही जोड्या आहेत, तिघ हे दोघं जोड्या.
टायर कामासाठी का? बघू शकता मित्रांनो, टायर गाडीला चालतील. मोठ्या मापात जोड आहे.
आणि हे दोन दोन दात बच्चे, एक आदात एक दोन दात, ते दोघं करतात.
हे करतात आहे का? हे दोघं करतात आहे.
तिकडचे सहा सहा दात आणि हे दोन दोन दात बच्चे.
तिकडचे सहा हे दोन दोन दात बच्चे आहे का?
हा,
दोन दोन दात बच्चे.
71,000 रुपयांचे फायनल.
71,000 रुपये यांचे फायनल.
समोर गिरेक आल्यावर अजून 100% कमी जास्त.
कमी जास्त करू आपण.
हो, हा 27ला आहे, फक्त 27,000ला वासरू आहे.
हा 27,000 रुपयाला आहे. फक्त 27,000 रुपयाला वासरू आहे.
व्यवहारामध्ये अजून 100% कमी जास्त होईल.
व्यवहारामध्ये कमी जास्त करू आपण.
हो, हे बी वासरे एकदम हिशोबाचे वासरे.
एकदम हिशोबाचे वासरू आहे.
हा, एकदम योग्य किमतीत आहे आज.
हा
शेतकऱ्याला आपण नाराज करणार नाहीये.
ना, हा
पोळ्याचा शेवटचा बाजार आहे आज, गिरेक परत जाणारच नाही.
देऊन टाका. पोळात झुपला पाहिजे शेतकऱ्यांनी.
हो, शेतकऱ्याच्या खुट्यावर आज आपण जो शेतकरी आपल्या दावणीने आशेने येईल त्याच्या खुट्यावर आपल्या जवळचा बैलच राहील आज.
हा हा हा, बैलच राहील.
हो, 100% आपली म्हणजे ऑफरच चालू आहे ना, ऑफर मध्ये योग्य किमतीतच देणार आहे आपण.
हा, शेटने सांगितलं व्यवहार झाले, 2,000चा डिस्काउंट आहे.
डिस्काउंट 100%.
हा हा हा.
हो, ही ऑफर आहे.
हे वासर आदत आहे का संपूर्ण?
हे दोन दोन दात आहे.
हे दोन दोन दात आहे का?
हा, 70 सांगायचे आणि 65,000ला द्यायचे.
जोड आहे.
हो.
70 सांगायचे आणि 65,000ला द्यायचे.
65,000ची जोड. हो.
हा हा.
हा 27ला.
हा 27,000ला.
सिंगल आहे, आदत वासरू आहे.
सिंगल आहे, आदत वासरू आहे.
हा, हा दोनदा दे.
हा दोन दात आहे.
स्पेशल टांगेवाल्यासाठी.
स्पेशल टांग्यासाठी मित्रांनो.
हा 25,000 रुपयाला आहे.
हा 25,000 रुपयाला आहे.
तिकडची जोड जर का घेतली तर ही जोड आपण देणार आहे 60,000 रुपयाला.
हा ही जोड आपण 60,000 रुपयाला देणार आहे, फक्त 60,000 रुपये.
व्यवहारामध्ये आपल्याकडे 100% कमी जास्त होतो दादा. ही किमती आपण सांगतो ना, ही 100% कमी जास्त होतो.
काय बोलले? व्यवहारात कमी जास्त.
प्रत्येक बैलात प्रत्येक सौद्यात कमी जास्त करतो आपण.
हा हा.
समोर गिरेक आला तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल.
समोर या आणि व्यवहार करा, एकदम योग्य किमतीत.
हा, आपलं नावच ब्रँड झालंय आता. हा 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 हा.
हो, एकदम योग्य किमतीत आहे. शेठ म्हणता की गिरेक परत जायला पाहिजे नको आपल्या दावणीतून.
नको. हा, हे कर महत्वाचं आहे.
हो, गिरेक आलं म्हणजे आपल्या नावावर आलंय तर तो परत जायला नको.
हो. हा, परत जायला नको, आशा लावून येतो ना.
1000, 2000, 5000 कमी नाही देणं आपण देतो.
हा
1000 बी भेटले आपल्याला तर आपण देतो.
हा हा.
दुसऱ्यांसारखं 10-5 हजार रुपये गंड.
थोडीशी शेतकऱ्याची पण बाजू आपण समजून घेतली पाहिजे.
मग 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 शेतकऱ्यावर आपला धंदा आहे, तर शेतकऱ्याची बाजू आपण धरली पाहिजे.
हे पण बरोबर. हो. तर का पोळ्याचा बाजार कसा आहे आजचा?
पोळ्याचा बाजार आजचा थोडा गार आहे.
गार आहे का?
मागचा बाजार चांगला होता, पण पाण्याने जरा हा पाण्याने घाण केली, लई पाऊस पडला, त्याच्यामुळं मागच्या बाजारी जरा शेतकऱ्याची पळपळ झाली.
थोडी घाण केली. हा हा, पळपळ झाली. हा हा हा, बरोबर.
पण आजचा बाजार जो आहे, आज माल बी फुल आहे आणि योग्य किमतीत जोड आहे. पण आज थोडा गिरेक जो आहे तो कमी आहे.
कमी आहे आज. हा बरोबर आहे.
आज गिरेक कमी आहे. शेवटचा बाजार आहे आणि परवाच पोळा आहे.
गिऱ्हाईक कमी आहे आज. हा हा. माल खूप आणलेला आहे तुम्ही.
माल खूप आहे आपल्या दावणीला, खूपच माल राहतो.
हा हा हा.
आपल्या दावणीला लागेल तसे बैल आहे.
लागल तसे बैल आहे.
जसा बैलाचा तुम्ही फोटो टाकशाल तसा बैल मी तुम्हाला जोड दिले, शब्द आहे माझा.
हा, शब्द आहे.
हो, धन्यवाद दादा.
धन्यवाद बरं का शाहबाज भाई. धन्यवाद.
आपला शिवाय लेतच बी नाही, आपला शिवाय देतच बी नाही द्या. हा,
कुठे अटकलं मग?
मी 50 सांगा, त्या 35 सांगे राहणार. छोटे छोटे आवाज द्या तुम्ही.
हो शेठ,
वगैरे चांगले, लवकर लग्न होतील तुम्ही.
तुम्ही नाव लिहा ना पहिले, देत जा हो जरासा.
तुला बी होईल, घाबरू नको.
जाऊ द्या, 5,000 जास्तीत द्या लेवाना, पण बैल चांगला देत जा ना जरा.
कसे लेवायचं काय?
का बरं नाही ना बापरे, काय झालं, कुठे अटकलं ते काय सांग.
विषय नाही.
अहो तुम्ही काय समजलं राव? 25,000 रुपये सांगा तुम्ही.
तुम्हाला पहिले तुम्ही 31,000 बोललो.
25,000 छोटे गेट उघडं आहे ना बाजू बोळी महिने भरोसा ठेवायची म्हणून 25 सांगितलं.
थोडा भरोसा ठेवा. हा, मग तेच म्हणा ना. मग काय बोलाल माणूस आता? ते म्हणते 25,000, हे भाऊ म्हणताय 45,000.
विचारायला नाही हो, पैसा देणार शकतो, बोलायला काय लागेल? आपला कसं 10,000 20,000 मोठा घ्या ना, चालेल का?
नाही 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 नाही, तसं नाही रे भाऊ. आटे का बकरीच ना सौदा आहे का?
मग
<laughs>
घ्या पुढे, घ्या पुढे घेऊन मागा घ्या.
काय बकरीच मग डबल बोलणं पडत.
नका हो, गरीब माणसं आहे. तो काही गोऱ्याचा व्हिडिओ टाकला होता का? मला फोन आला होता, चालेल राहुल चव्हाणचा नंबर दे म्हणे एका जणाचा.
काय नाव होतं?
पण मी व्हिडिओ टाकत होतो, त्याच्यामुळे मग मी काही जास्त बोललो नाही.
पा पा पा, पाहायला काय हरकत नाही, पा दादा.
तू पण देऊ नको,
मी कशाला देऊ? मला माहिती आहे कसं ते काय.
आपण सुधारायचं नाही रे. शाहबाज दादा नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
काय म्हणतो पोळ्याचा बाजार?
पोळ्याची ऑफर मध्ये बैल आहे.
हा,
सहा सहा करदात, दोघं करदात बैल आहे. पुरे कामाची गॅरंटी, गरीब, एक रंगी एक शिंगी एक शिक्का बैल आहे.
हा, एक शिक्का आहे,
हो, ऑफर मध्ये आपण देणार आहे आज.
देणारच आहे आज.
फक्त शेतकऱ्यांनी एकदम योग्य मागावं, आपण व्यवहारच करणार आहे.
हा, व्यवहारच करणार आहे आज.
त्यांची जोडी देऊन 35,000 केलेले आहे त्यांनी.
हा,
एक व्यवहार
फायनल 51,000 रुपये सांगितलेले आणि अशी 95,000ला मागताय.
51,000 फायनल सांगितले, अशी 95,000ला मागताय.
हा, 95,000ला मागताय अशी.
हा हा हा,
बोला आता पुढचं तुम्ही हाय इथं.
बोला बोला. 55,000ला ते
95.
95,000 रुपयाला मागणी झाली रोखीनी आणि बदल्याचा 35,000 रुपये वर त्यांनी केलेले.
हा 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 हा, 35,000 बादल्यावर.
हो, व्यवहार एक तर रोखीनी होईल, ज्याच्या नशिबात राहील त्याला भेटणार आहे.
हा, असं आहे का?
हो,
जोडीले भारी. हा, जोडी एक नंबर आहे.
जोडी एक नंबर आहे, एकदम लहान पोरा धरू शकतो एवढी गरीब आहे.
हा, फेमस झाला तो.
फेमस झाला आता.
हा,
भूषण दादा आवडे जावडे रामश्याम आहे, काळू बाळू आहे आणि गरीब आहे दादा, एकच नंबर गरीब आहे.
आवळे जावळे ना, तुम्ही तर फेमसच आहे. काळू बाळू आहे, गरीब आहे एकदम, एकदम गरीब.
बघा लहान लेकराने बैल धरलेले बघा.
हे दोन दोन दात बच्चे बी इकडं.
नाही नका, मी काय आलो तुम्हाला पाय पडत नाही, फक्त माने देवान शेतात मनीषा. मी व्यवहार चालू आहे तिकडं.
व्यवहार चालू आहे का आकाश भाऊ?
फक्त माने मनपासून ते 15,000 म्हणताय म्हणून त्या काही विषय नाही, पण
15,000.
हा, बदल्याचा आहे का?
21,000 रुपये फायनल व्यवहार झालेला आहे. त्यांचे दोघं बैल देऊ नाही नानासाहेब, फक्त
हा
15. अहो ऐका ना, आम्हाला बैल पाय छोटे मला तुम्ही पाय पडत जाऊ द्या माझं.
मी काय ना 2 मिनिटं ऐकी घ्या. मग पाय नका नका, पाय नका पडा, मी तुम्हाला पाय पडी घेत, मोठा भाऊ शेतच तुम्ही, काही विषय नाही.
नाही नाही,
15,000 म्हणताय ते,
75,000.
हा,
15,000 नाही परवडत आपल्याला.
बरोबर.
मी मनापासून त्यांना बैल द्यायचे, आपले जुनी ओळख आहे म्हणून आज 15-20 वर्षापासून आहे, त्यांना नाराज करून पाठवायचं नाहीये.
हो,
हा, देऊन टाकायचे त्यांना 21,000वर.
देऊन टाकायचे. हा
मान्य आहे नानासाहेब तुम्हाला?
15,000.
मारू थाप मारू, मना ऐका ना, मना ऐका थोडंसं, मना ऐका ना, फार नुकसान होईल नानासाहेब, खरं सांगेल
हा 15,000 मारा था 15,000 मारा था 15,000. हा मारा था नुकसान तुम्ही बाहेर काढली, तुम्ही नाही काढली मग बोला तुम्ही चार जोड्या एक दिवस हा नाही आपण तुम्ही बाहेर काढली नाही किती चार जोड्या मग बोला.
काय बोलणार, असं आहे का? बरं चला ठीक आहे, जाऊ द्या, मान्य आहे आपल्याला.
हा हा,
त्यांनाही भाडा हे 16,000वर थाप मारतोय मी फक्त, जाऊ द्या.
15,000 मला.
नाही काही फक्त देवा नाही मनुष्य मारा थाप रे, काय आहे? मार थाप मार.
हा ना.
95,000.
नाही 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 नाही, एक काही अडचण नाही.
कसं झालं शेठ व्यवहार?
16,000 रुपये घेतले फक्त.
16,000 घेतले.
हा, 16,000.
बदल्याचा व्यवहार. त्यांचे बैल कसे?
त्यांचे बैल आहे 60,000ला बैल विकतील त्यांचे.
60,000ला विकतील त्यांचे बैल.
60 आणि 15, 16, 75 76ला दिले.
हा, 75-76ला.
जाऊ द्या, मनापासून द्यायचे होते बोनी त्यांच्या हातात.
हा हा. चाळीसगावचे नवीनच प्रसिद्ध झालेले व्यापारी आपल्यासोबत. आकाश भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणल्या जोड्या आज?
आज जोड्या पुऱ्या 25 जोड्या आहे दादा.
किती?
25.
25 जोड्या आहे का?
हो.
संपूर्ण 25 जोड्या. जुपणीचा माल आहे का?
हा, 13 जोड्या आहे.
25 बैल आहे, 13 जोड्या आहे. हा, सांगा बरं किमती काय आहे?
त्यांची सांगायची काय 1,20,000.
या जोडीचे 1,20,000 रुपये किंमत आहे.
हो.
दाताला कशी जोडी?
दाताला करदात करते.
करदात करते. व्यवहारात कमी जास्त करू आपण.
हो, कमी जास्त करून.
मागच्या जोडीचे काय सांगता?
या जोडीचे सांगायची 1,15,000 रुपये.
1,15,000 रुपये या जोडीची किंमत आहे. हा, फायनल काय होईल?
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
हो.
या जोडीचे?
या जोडीचे सांगायचे 70,000 रुपये.
या जोडीचे सांगायचे 70,000 आहे.
हा, फायनल.
कमी जास्त करणार का?
होऊन जाईल.
होऊन जाईल ना?
हो.
कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता जोडी एकच नंबर आहे.
हो, एकच नंबर.
हिचं काय सांगितलं भाऊ?
त्यांची सांगायची 95,000.
हिचे सांगायचे 95,000.
हा, फायनल 80ला देऊ.
फायनल 80,000 देऊन टाकू. त्या जोडीचे 80,000 रुपये होऊन जातील मित्रांनो. बघू शकता. बस. हिचं काय सांगितलं?
या जोडीचे सांगायचे काय 80,000 रुपये.
80,000 रुपये.
हो.
आम्हाला म्हणून फोन करतो, काही फोनही नाही केला.
हा,
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
हो.
अजून आहे का? चला बरं. हिचं काय सांगितलं?
त्यांची सांगायची 1,25,000 रुपये.
हिचे सांगायचे 1,25,000 रुपये किंमत आहे. एकदम मोठी जोडी आणली.
मोठी जोडी, भारी जोडी.
भारी जोडी. हा,
हा, कमी जास्त होऊन जाईल व्यवहारात बसल्यावर.
ठेपा द्या बरं एक.
हा?
ठेप्याने सांगा बरं एक किंमत.
1,15,000 रुपये फायनल देऊ.
1,15,000ला फायनल देऊन टाकू.
होय.
हे वासरू आहे का?
हा.
काय सांगता?
सांगायचे 45,000 रुपये.
सांगायचे किती?
30,000 रुपयाला देऊन टाकू. 30,000 रुपयाला देऊन टाकू फायनल. 45,000 रुपये किंमत हा?
होईल का 20,000 रुपये? 20,000 होईल का?
नाही, 20,000 रुपयाला नाही देत.
असं आहे का?
नाही, मागू राहिले 25,000 रुपयाला मागू राहिले.
25ला मागताय, आसपास करून टाकू.
हा. हा, करून टाकू.
सांगा आपलं नाव आणि मोबाईल नंबर.
आकाश राजू चव्हाण.
हा.
मोबाईल नंबर 7720 45 50 51.
हा. हा. 51.
हा.
बघू शकता अशा प्रकारच्या जोड्या जर घ्यायच्या असेल तर आकाश भाऊला कॉल करा.
हो, करा, कधी बी कॉल करा.
हा हा हा, धन्यवाद.
तर पोळ्याची वापर आहे आज.
हा का?
बस.
हा.
आखरी.
हा, चालेल. आकाश
तोंड बंद ठेव बरं तू याला, आता जास्त बोल नको तू.
बाबा नमस्कार.
10-10 रुपयाला मनुका ऐकतो मी.
10-10 रुपयाला का?
हा, मनुका ऐकतो.
काय नाव बाबा आपलं?
मला 1000 रुपये रोज पडतो.
1000 रुपये रोज.
हा, माझी वय 80 आहे.
80 का?
हा.
नाव काय बाबा?
जयसिंग शंकर देवरे, राहणार असताना मालेगाव तालुका, जिल्हा नाशिक.
हा. काय विकता तुम्ही?
मनुका ऐकतो मी 10-10 रुपयाला.
10-10 रुपयाला मनुके विकता का? आपला मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर.
8975 2430 58.
हा. हा. 58. आपण कुठून आले आता?
आता असताना येऊन आलो, मालेगाव तालुका.
मालेगाव तालुका असताने.
हा.
किती विकले जाते रोजचे?
रोजचे मी 400 पुढे विकतो.
400 पुढे विकता.
हा.
रोज किती पडतो तुम्हाला?
1000 रुपया.
1000 रुपये. बघू शकता मित्रांनो, हे बाबा जर दिसले तुम्हाला बाजारामध्ये, त्यांच्याकडून नक्कीच मनुके खरेदी करा बाबा.
करतात करा दोन्ही.
बघू शकता मित्रांनो, बाबाकडून खरेदी करा.